या रुबिक्स क्यूबला आपल्याला सॉल्व करायचं आहे तर याच्या याला काही स्टेप्समध्ये करावं लागते. समजा याची ट्रिक्स ट्रिक अशी आहे की हे जे मधातले कॉर्नर आहेत, red, blue, yellow, white, green, orange, yellow, हे जे कॉर्नर आहेत हे फिरत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला बाकीचे जे लेअर आहेत याच्या रेफरन्सने घ्यायचे असतात. म्हणजे समजा हे सगळे इथले रेड आले पाहिजे याच्या साईडचे, याच्या साईडचे सगळे व्हाईट आले पाहिजे, हे ब्लू. पण असं करत आपण एक एका लेअर एक एक आणायला गेलं तर म्हणजे समजा इथे येलो आणायला गेलं, हा ऑरेंज आणायला गेलं, एक खूप अवघड होतं आणि मुश्किल आहे, समजा हे होतच नाही असं. मग आपण काय करू, याची एक ट्रिक आहे, स्टेप बाय स्टेप जाऊ. तर आपण पहिले रेफरन्स घेऊ पांढरी. या पांढऱ्या लेअरला आपण पहिले हा क्रॉस बनवायचा. म्हणजे इथं पांढरं एक दोन तीन चार, हे चारही मधातले जे कलर्स आहेत याला पांढरा आण. आता त्यासाठी काय करायचं, तर हा पांढरा कलर आहे समजा, हा पांढरा इथं आणायचा आपल्याला. तर आणला पांढरा. याला पांढरा आणता आणता एक लक्ष ठेवावं लागतं की या जसं की हा कॉर्नर, हा मधातला सेंटर पीस जो आहे तो फिरत नाही, त्याच्यामुळं ही लेअर एक असली पाहिजे. म्हणजे हे ऑरेंज आहे तर इथं ऑरेंजच, इथं जसं पांढरा आणायचं तर हे पांढरा आणि ऑरेंज, तसं समजा इथं ग्रीन आहे तर मग आता इथं ओळखा कोणता कलर असला पाहिजे. इथं तर पांढरा आणायचा आहे, इथं कोणता असला पाहिजे, ग्रीन है ना. म्हणजे ही जी पांढरी लेअर आहे, पांढरा आणि ग्रीनवाला हा एक ब्लॉक सापडला आपल्याला, याला इथं आणायचं आहे. त्यासाठी आपण काय करू, असं आलं, हा आला ग्रीन ग्रीन, याला इथं फिरवू, हे झालं व्हाईट ग्रीन, हा व्हाईट पहिलेच आणला होता हा वाला. आत्ता आपल्याला इथं रेड आणायचा आहे, हा रेड आणि इथं व्हाईट. तर त्याच्या अगोदर आपल्याला हा एक कलर भेटलेला होता, ते आपण याला डायरेक्ट फिरवू. हा झाला ब्लू व्हाईट. आता शेवटचा उरला हा रेड, याला आपण इकडे करू. हा पण हा ग्रीनवाला कलर फिरला इथून, त्याच्या खाली हा रेड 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 आला, हा ग्रीनवाला वापस याच्या जागेवर पाठवून देऊ, ग्रीन व्हाईट. हा रेडवाला फिरवला, हा क्रॉस झाला आपला तयार. याच्यात महत्त्वाची गोष्ट एकच आहे की हे सेंटर पीससोबत मॅच झाली पाहिजे हे कलर. ठीक आहे, ही झाली आपली पहिली स्टेप.
White cross. ही पहिली स्टेप आपली कंप्लीट झाली.